घरात लग्नाची लगबग सुरू असतानाच हळदीच्या आदल्या दिवशी नववधू आंघोळीला गेली. त्यानंतर जे घडलं ते खूप वाईट घडलं. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात असलेल्या वांगी खुर्द या गावातील ही हृदयद्रावक घटना घडलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वांगी खुर्द गावातील रोहिणी उर्फ पल्लवी या तरुणीच्या लग्नाची घरात तयारी होती. दोन दिवसांनी लग्न असल्याने पत्रिका वाटल्या, बस्ता बांधण्याचा कार्यक्रमही झाला. मात्र एकीकडे लग्नाची लगबग सुरू असतानाच आंघोळीला गेलेल्या अठरा वर्षीय भावी वधूचा पाणी घेताना हीटरचा शॉक लागला, ज्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. या दुःखद आणि दुर्दैवी घटनेने संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली. ज्या घरात नवरदेवाची वरात येणार होती त्याच घरात भावी नवरीची अंत्ययात्रा निघाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे.